मित्रांनो, झिंकच्या वापरामुळे आपल्या तूर या पिकामध्ये काय काय फायदे आपल्याला पाहायला मिळतात, तर आपण झिंकचा वापर का करतो हे समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, झिंकचा जो वापर आहे तूर या पिकामध्ये आपण जर केला तर आपल्याला तूर या पिकाची चांगली वाढ पाहायला मिळते. त्याचबरोबर झिंक जे आहे, झिंकमुळे क्लोरोफिल चांगल्या पद्धतीने जनरेट होतो आणि त्यामुळे आपल्या पिकामध्ये हिरवेपणा राहतो. सोबतच परागीकरणासाठी हे झिंक अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करते, परागी निर्मितीसाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करते, जेणेकरून चांग आपल्या झाडामध्ये चांगली फुलधारणा करण्यासाठी देखील हे मदत करते. त्याचबरोबर झिंक जो आहे तो आपल्याला आपल्या पिकामध्ये सेल डिव्हिजनसाठी मदत करतो, जेणेकरून आपल्या पिकाची चांगली वाढ होते, चांगला फुटवा, चांगली वाढ आपल्या पिकाची होते. झिंकच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची फुलधारणा देखील पाहायला मिळते. त्यामुळे तूर या पिकामध्ये जर आपल्याला वापर करायचा असेल तर झिंकचा वापर आपल्याला पाच ते दहा टक्के फुलं अवस्था असताना करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला झिंकचा वापर जो आहे तो साधारणतः पन्नास टक्के फुलं अवस्था असते त्यावेळी देखील एकदा करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की सध्या जे पीक आहे किंवा सध्या जो आपला टेम्परेचर आहे कमी जास्त होत राहतं, ज्यामध्ये अति थंडी येते, अति तापमानात कमीपणा येतो, तर अशा वातावरणात देखील आपल्या पिकाला तग धरून ठेवण्याची क्षमता या झिंकच्या वापरामुळे होते. म्हणूनच आपल्याला अनन्यसाधारण असे झिंकचे महत्त्व आहे तूर या पिकामध्ये. त्यामुळे तूर या पिकामध्ये झिंकचा वापर करणे हा आपल्याला टाळायचा नाही आहे. झिंकचा वापर कसा करायचा, तर चिलेटेड झिंक बारा टक्क्यामध्ये घ्यायचा आहे, कुठल्याही चांगल्या कंपनीचा घ्या, तर त्याचा वापर जो आहे तो पंचवीस ग्रॅम प्रति वीस लिटर या पंपासाठी करायचा आहे. अशाच पद्धतीच्या तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करून ठेवा. धन्यवाद.